स्वयंपाक करताना नामस्मरून स्वयंपाक करा. तुमच्या असणाऱ्या देव्हाऱ्यामध्ये नैवेद्य समर्पण करा.
बाबा, पुन्हा एकदा सांगा.
प्रसाद म्हणून खा.
रिपीट सांगा, रिपीट.
तुम्ही सणासुदीलाच नैवेद्य समर्पण करता आणि देवाला एरवी उपाशी ठेवता, तसं करू नका. दररोज तुमची भाजी भाकर नैवेद्य समर्पण करा आणि तेव्हा तुम्ही ग्रहण करा. भगवंताला तुम्ही सीतादेवीचं असणार हे पहा, ज्यावेळेस मुद्रिका पाहिली महाराज, त्यावेळेस काय सांगावं तुम्हाला की त्या भगवंत मुद्रिकेला तसंच
दिसू राहिलं का मोबाईल मध्ये लाईव्ह? DeulgaonRaja live ला तुमच्या मोबाईल मध्ये दिसू राहिलं तुम्ही.
मी तुमच्या मध्ये चूक राहणार नाही.
DeulgaonRaja live.
लगेच आपल्याला आता आणि वव्या सुरू करायची आहे.
DeulgaonRaja live.
एक अभंग म्हटलं जाईल. अभंग म्हटल्यानंतर लगेच वयाला सुरुवात होणार आहे आणि ते वयाला सुरुवात
परी ग परी.
करायच्या अगोदर मी
कुठे आहे? पुढच्या बाहेर तुला स्पेशल पारायण.
एक विनंती करतो की त्यांनी काय करावं, लाईट बंद करावं.
हा शुभम, चला आता लाईट बंद करायचं. आपापल्या जवळचे कॅन्डल बी लावा ताटामध्ये. ठीक आहे, जास्तीत जास्त लाईट दिसला पाहिजे.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा.
करुणा करा दयाळा.
तुमचा अनुग्रह लाभलो.
तुमचा अनुग्रह लाभलो.
पावन झालो चराचरी.
पावन नाही नाही, खाली नका ठेवू, हातात ठेवा सध्या.
मी कला कुसरी
कारण ते पडत राहणार आहे, ते हातात राहू द्या.
मी कला कुसरी काही नेने.
कॅन्डल हातात राहू द्या.
वचने अति भाविका.
बोलतो वचने अति भाविका.
एका जनार्दनी तुम
मंडपात येऊन मोबाईल पाहून राहिला लुडो आणि तर दीपोत्सव चालला.
त्याच्या
ते देऊळगावराजा लाईव्हला लाईव्ह केलेलं ते पहा युट्यूबवर.
त्याची आस पुरवावे.
तुमचा अनुग्रह लाधलो.
पवन झालो चराचरी.
पावन झालो चराचरी.
पावन झालो चराचरी.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री रुक्मिणीपते नमः. एरवी तरी मी मूर्खो जरी झाला विवेको तरी संतका दीपको सोजळाचे जैसे मार्गीची चालता गोपा पावे सर्वता का दीपदारे वर्तता नाडळी दे जैसा दीपकले धाकुटी बहु जातिया परगाटी तैसे सद्गुदे जे कुठे म्हणून जैसा निवृत्तीचा दीपू सर्वता नेने कंपू तैसा स्थिरवतो स्वरूपो योगयुक्त म्हणून एकाची आकाशली खेळून विवेक दीप जळी हे योग्य पाये दिवाळे निरंतर ऐसा सर्वज्ञाचा बापू तो श्रीकृष्ण ज्ञान दीपू.
काय खारीक आहे का? खारीक आहे?
त्याची आरावळी या येता दुसरी दिवाळी काही दिशाची काळी कळवा नाही तैस मिरच स्वयं मोकळी दीप उजळी घरी साधू जैरावळे मंगळ का तैसा बुद्धीच्या कळता साकडे म्हणून या बोली पाय सापडे कली नेत्र उजगडे देखे रे मी अगिरान प्रकाशा एक कोणाचा पाडू जायचा तैसा माझ्या ठाई तैसा मी तया माझी. हे मनोज्ञाचा बोलावा जो यादव कुळाचा कुळ देवा जो श्री युगती पांडवा प्रति बोलेला जैसा दीप ठेवला परिवरी कवना ते नियमन निवारी आणि कवन कवनाचे व्यापारी लाटे तेही नेने जैसा दीप दीप लावेजे तेथे आदिल कोण ओळखीजे तैसा सर्व मजबजे तुम्ही चोनी टाकीन तया तत्वज्ञान चौकटा देवी पुजसे सुपटा मग मी चिवण्या दुमटा पुढा पुढा चालीन ते अक्षर नव्हते देता ब्रह्म साम्राज्य दीपिका अर्जुनाला चित्र का उधळले श्रीकृष्ण का धरती उजड करावा पारखे अंतर पाडावा पाडा दिपू जायचे तैसा होऊन मी गेलो एकच स्थानी रजी भोजने दीपोय ना तरी कडे कापूर झाला देवी प्रमोळ वाला कामेंगरी दीप ठेवला बाहेर पाके तैसे काळ सुद्धे दिले काळी देव देशा दीप जाळी निरंतर श्री हा भूमी जीव जळजती त्या दीपाच्या ते ठेवून तेज म्हणून या सत्वान जग मायन जशी ताकद सूर्यगिरी डोलत दीप जैसे भूमी उदकी रसुरे सावलोकी दीपने दीपके तेज जैसे दीपाच्या कोणी जैसे एकच ते सरेसे तरी द्वार तुझ्यासे सर्वप्रवेशून दीपकाची आरती राटी वाहे घरेची तरी वेगळे कोणचे दीपे आणि करा ना तरी दीप मोळकी दीपशाखा आणि की मिनेले अवलोके होय जैसे ना तरी येथे देवा नेले आशेची या गावा तो तरी तिथे पांडवा दीपजके होऊन्या दीप कळता गेलो सोहावे का तिथे लागे तिथे आसरा तेची वयम तैसा भिंगाची निया घरे दीप प्रकाशनावरे कावलीच्या सागरे लक्ष्मण सूर्य आदिचिलिया प्राची जगा राणी प्रकाशनाची तैसा वाच्या सोडते जनाची दिवाळी करेन तया चक्रवाताचे मिथुन समरस्याचे समाधान भगवे लोचन गगन भवन देवा नातरी ते देखवया आदर केले गाजावया काशा कामुळे यावया समिती मुळं वीस वीस गुण ज्योती हे उजळून आरती दीपात्मया निजपते निरंजनाने आता पूर्ण समुद्र वेगे तो चमळाला भरून वेगे आदी तुझी प्रसंगे दीपजोयम का दीप लागे सायासी आणि तैसे नवनवागेसी तरी काय प्रकाशे वंचे जगा अंधारी अभंग देवा आडवे समुद्र.
DeulgaonRaja open करा. लाईव्ह चालू आहे.
ऐसा कर्ण जाणारा परब्रह्मी राजे देव मेरुबा अतिपुत्र कंदर्प सर्पदर्प भक्त गणदेव तपापहं कानुविता गती चरणी आदी नाथले दिवजे दिव्यबिंबी ते वेचवनी तू अंगी आणि उभे उभे पणागी तो देव प्रेमे लागे द्वेष करेल काही. तैसी म्हणून येतो पांडवा होय संकल्प भावा तो संकल्प लावे देवा वाचे जागा मी मुक्तता करिता लाभी अन्यस मुक्तता तैसे दिव्य दिसे पाहता आपली वस्तू
ठेविले जैसे
आहे ते दीप दिसे गुणकर्म तैसे सहस्रदावे का घरच्या घरच्याची आठेवा दिवे डोळ्या दावे देवा ते दिवे काय पांडवा डोळवासी जेणे जगे समस्त आत बाहेर दुर्ग भरित झाल्या असे दीपजात ते जैसे उदय जाता तिने करून प्रकाश त्या अंधारू का दीप कामरो दीपजीवयं जैसा वैरागाचा वाजावा विचाराचा जो देवा अंबुदेला आत्मदेवा काढी जिथून पावे ते दिसे तो वरी दिटे ध्यानासाठी दीपजारी तरी काय अवसरी देखवाया दीपा दीप प्रकाशिजे दे प्रकाशित लेपते तैसे कर्म केले ते करणे कैसे दीपे दीप लावेला तैसा प्रसंग तो झाला द्वैत मरिता केला नबी पारतो का दीपास नमकू ठेवल्या दीपकू कोण कोण दिलो कोण जाणे हा घरा तुला येतो दीपाचा अवलोकून गवाशी वेदी अनुभव आवडे देवे नरे कृपय जसे वने ऐसे धने कोणी मने वने प्रकाश दीपन करे प्रकाश वापला दीपा आगेलो मागेलो सूर्य दापड वडिलो अग्निसिद्ध कोडो थोडगैसा.
हा बोल ना. बर.
पुंडलिका वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. लाईट लावू नका सध्या. मला एक म्हणायचं की लगेच आपल्याला एक मिनिटामध्ये आणि आपल्याला त्याला मानस पूजा म्हणतो, तसं आपल्या आपल्या ठिकाणी आपल्या हृदयामध्ये आणि रत्नतरी सिंहासन तयार करायचं आणि त्यामध्ये माऊलीची मूर्ती बसवायची आणि त्या माऊलीला दह्या दुधानं शुद्ध पाण्यानं स्नान घालायचं आणि कपडे घालायचे, गंध लावायचा आणि गंध लावून सनी आणि लगेच अशा प्रकारे आणि मुकुट घालायचा आणि हार घालायचे आणि नैवेद्य समोर ठेवायचा आणि लगेच भगवंताचं आणि माऊलीचं ध्यान करायचं.
जाऊ दे, टाकून देतो.
आणि लगेच मी ज्यावेळेस पुंडलिक वरदा हरी विठ्ठल म्हणीन त्यावेळेस सुरू करायचं आणि मी ज्यावेळेस पुंडलिक वरदा हरी विठ्ठल म्हणीन त्यावेळेस संपलं असावं. आणि त्यानंतर आपण आणि फक्त माऊलीची आरती घ्यायची आहे. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की, प्रभू रामचंद्र भगवान की.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज. आपापल्या ज्ञानेश्वरीला ववाळा. हा, करुणी आरती चक्रपाणी ववाळीते.
काळा दिवसा.
पावस काळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
तुका वाजवी तो टाळी उपासने त्या जोळी.
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेमारती गोविंदाचे ववाळीते.
आज पुरले
लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा पूर्णा आणि मुग्धा ववाळीते परमानंदा.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवा ते देखुनी राहिलो तटस्थे.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञान राजा.
महाकैवाले तेजा सेवती साधू संत मनवेधी माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी इतने नांते कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवाले तेजा सेवती साधू संत मनवेधीला माझा आरती ज्ञान राजा.
प्रगट गुह्य बोले
विश्व भ्रमती केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवाले तेजा सेवती साधू मानवे दिला माझा आरती ज्ञान राजा.
घालीन लोटांगण वंदिन चरण.